बर मी का बाई सोडा ना तुमची नाडी
हा बाबा. काय?
कशाची नाडी?
जम्परची.
हा हा स- सोड ग.
सोडा.
बरं थांबा मी सोडितो. काय?
नाही, हात हात नका लावू.
ए अरे पेशंट माझा आहे ना.
पेशंट तुमचं पण जम्पर मा आहे ना, मी दिलेलं आहे घेऊन.
अरे बाई कसं काय वाटत?
हा बाबा. हा बाबा, छान वाटतंय.
हा चांगलं वाटतं ना?
हा.
हा पाय आपला हात कसं काय मला सांग.
आ भारी.
हा
आ बाबा हळू.
जसं गुदगुल्या होत असेल ना? हा आणि मग?
होईल बरं.
आ बाबा हळू.
आणि हळूच करू राहिले ना मी, हळूच करू राहिले, घाबरू नको.
आ दुखतंय ना. आओ सांग. आय ग आई ग, काय करू मी? काय करून ठेवलंय हे?
ऐ, तुला काय लाज वाटते का? सगळे काम तसे पडलेत ना, त्या जनावराला चारा नाही टाकला, पाणी नाही पाजलं.
हळू बोला जरा, ऐकायला येते मला.
काय हळू बोला? रोज करते ना तू काम, आज काय झालं?
तुम्हाला दिसतंय माझी तब्येत ठीक नाहीये?
अगं ठणठणीत दिसते, तुला काय झालं? रोग आला तुला?
माझी पाठ कंबर किती दुखते तुम्हाला माहितीये?
ते रोजचेच नाटक आहे तुझे.
कसले रोजचे नाटक तुम्हाला माहितीये? तुम्ही काय केलं?
मी काय केलं?
हा, रात्रभर सूद मध्ये नव्हते तुम्ही.
म- म्हणजे कशामुळे झालं हे?
गप्प बसा. आ, इथं आधीच कंबर पाठ दुखते माझी, तुम्ही ओरडताय काय मला?
पण मी काय केलं
तुम्ही काय केलं सांगू?
सांग ना.
होते रात्रभर तुम्ही शुद्धीमध्ये?
आता झालं जास्त टाइम रात्री, तुला माहिती आहे ना मला एकावर काय जमत नाही, चार पाच वेळेस लागतं, त्याच्यामुळं मुडमुड मध्ये झालं असेल ते.
हम्म. आई ग, तुम्ही जा बरं इथून.
मी तुला आता म्हणतो का?
काय आता म्हणतो का? तुमचा काही इरादा मला माहिती नाही काय असतो.
मग आता काय करायचं? काम नाही करायचे का आता?
मी काहीच करू शकत नाही, प्लीज सगळी कामं तुम्ही करा.
अगं असं काय करती? ए- एक काम करू, मी गोळी आणतो, होईल बरं मग.
अं. गोळी नको तर बरं होतं का हो? गोळी आणतो.
मग गोळी ना वाटेल ना बरं तुला?
ऐका की मी काय म्हणते, अं, माझी एक मैत्रीण आहे रेखा नावाची, ती मला म्हणत होती अं, एक बाबा आहे, लय लवकर फरक पडते म्हणे, काहीतरी चोळ मिळून बरं होईल की, चला ना.
हा हा. काय नाव आहे त्याचं?
अं, काहीतरी अं, चोळे बाबा असं सांगत होती ती.
चोळे बाबा.
हा
पण होईल ना फरक?
हा, चला ना जाऊन येऊ, लय कंबर दुखते हो.
आ, ठीक आहे, तिथून पाठ चोळून येऊ, मग आपण अं, आपल्या कामाला रात्री मोकळे.
हम्म.
हा जमल ना तरच नेईन बरं का मी.
तुम्ही काय येडे आहे का हो? आता बी चढवून आले काय तुम्ही?
हा ते रात्री बघू काय करायचं ते. चल आता जाऊ ना.
रात्री ना तुम्हाला ना बाहेरच झोपवते मी.
नाही नाही, अं, पाठ चोळून येऊ आणि रात्री आपण आपलं कार्यक्रम सुरू करू. चल.
तुमची काही चालता बोलता मशीन आहे का हो मी? हा, रात्री बघू रात्री.
अन तुला माहिती आहे ना मी काय, तुला माहिती आहे ना आपलं काय मूड मध्ये असतंय.
हम्म.
हा हा उठ उठ उठ, चल हळूच चल, हळूच हा.
पहिले चला चोळून आणा माझी पाठ. हा. आई ग, लय परेशान करून ठेवलं हो तुम्ही.
चल हळूच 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 हळूच.
सर सकाळचं बसलंय बास टाकून मस्त चिचा झाडाखाली. म्हटलं आताची लेखानं गिऱ्हाईक तेल आणून ठेवलं, पण त्याचा सुद्धा वसूल व्हायना अजिबात. हां, ज्याच्या पायी दोन दोन एकर जमीन घालवली. हां, आणि बसून बसून माय कंबर दुखायला लागलं. मी साऱ्या जुन्याचं चोळलं, पण आता मावाला कोणी चोळायला आहे ना. हां
चोळे बाबा तुम्हीच का?
हा हा मीच मीच.
बस बस बस.
आई ग.
हळू हळू हळू.
अ बाबा बसता पण येणं झालंय, काय सांगू तुम्हाला आता.
लय जाम आहे काय?
हा बाबा कंबर दुखते हो बाबा.
कंबर
कंबर अजून
अजून काय काय सांगू आता तुम्हाला,
हे पाठ दुखती, पाटण कंबर.
कसं काय झालं असं?
आ, ते झालं असंच आहे ना.
सांगा काय खरंय ते.
हे बघा, लपू नका, म्हणजे मला व्यवस्थित करता येईल इलाज.
काय ते काय झालं, रात्रभर झोपलोच नाही आम्ही दोघं पण.
हां, म्हणजे जो- कुठे गेलते का मग?
नाही गेलो नव्हतो, सोबतच होतो पण अं, जास्त जास्त वेळ कार्यक्रम झाला रात्री.
म्हणजे कार्यक्रमाला होते का तुम्ही कुठं?
नाही नाही बाबराव, अ, म्हणजे आम्ही नवरा बायको आहेत ना.
मग नवरा बायको आहे काय?
हा, मग मी याला रातभर झोपूनच दिलं नाही, मग त्यामुळे तिचा कंबर दुखत आहे.
मग असं सांग ना. हा. नाही का बाई?
हा बाबा कंबर आणि पाठ खूप दुखते, काय सांगू आता तुम्हाला. काय इलाज आहे ते तुम्हीच करू शकता आता.
आणि तू नाही, मग तू नाही म्हणलीस नाही का त्याला?
कस काय म्हणत नाही, आम- बायको आहे ती माझी.
अहो हा, पण मग एवढं दुखोच तर.
मला काय म्हणायचं, तुमच्याकडे आलो कशाला? तुम्हाला काय करायचं पंचायती करून आमच्या?
अरे भाऊ, पण तुला कळतं का, आपली घरची भाकर आहे, कधी खाता आली असती ना. एवढा त्रास दिवस या बायला.
मी माझं बघन, भाकर खायची का चुरून खायची का अं, तुकडे करून खायची.
हा? बाईने पार तोंड वाकडं तिकडे केले महापर्यंत व्यवस्थेवर विचार कर.
ऐका ना, पाट द्या न चोळून.
हा? नाही, मी चोळायलाच बसेल, मा काय नाही, पण जरसा वापरताना व्यवस्थित वापरीत आहे बाबा.
हा, तुम्ही नका सांगू आम्हाला ते.
हा?
पाट चोळा.
बाई बरं, पड पड बरं पालथी.
हा बाबा.
हा?
हा
पड ना पालथी.
न- नको नको, पालते नको पडू, असंच करा, बसूनच करा, काय करायचं ते.
भाऊ मला बसल्या नाही जमत. हा, बाईचं दुखणं वाढ आहे, कमरापासून त्या पाठीपर्यंत आहे. मग पालथं पडूनच करावं लागेल मला.
नाही इथं कसं पालत पडणार ती.
मी याच्यावर पडू दे ना माझा भाऊ, मी सोय तशी करून ठेवली.
नाही नाही, चल घरी, चल घरी.
बाबा तुम्ही असं उघड्यावरच करता?
मी उघड्याच करतो हो. मला इकडं कुठं पडदा नाही का रूम नाही, काहीच नाही, मला मोकळ्यातच राहतं.
तो बाबाच उघडा दिसतोय मला न काय.
काय बोलताय हो तुम्ही आज?
मग बरं बाबा
<laughs>
हा
घ्या उरकून, आम्हाला जायचंय.
बरं बाई, काय करते, पडती पालती का काय करते?
नाही नाही, हा एक काम कर, असं फिर बाबा कर.
बाबा असंच द्या ना चोळून.
बरं असं असं कर बरं, तावाला दाखव बरं मला.
हा,
आह.
हा दाखव.
काही नका बघू, फक्त पाटण तेच बघा.
हा घ्या पुढं ते तुमचे झेंडू बाम,
हा हा
झेंडूबाम यायला झेंडूबाम.
ते काय म्हणते ते केस.
बर मी का बाई सोडा ना तुमची नाडी
हा बाबा. काय
कशाची नाडी?
जम्परची.
हा हा सोड ग.
सोडा.
बरं थांबा मी सोडितो. काय ए अरे पेशंट माझं आहे ना.
नाही हात हात नका लावू. पेशंट तुमचं पण जम्पर मा आहे ना, मी दिलेलं घेऊन तिला.
अरे अरे मग तो घरी जायला घेऊन मा ताब्यात आलेले पेशंट.
काम काय तुमचं, फक्त पाठ चोळायची. ही मी नाडी सोडतो.
बरं दवाखान्यात गेलो डॉक्टर काय करते तुला कळतं का? हा हा तुला तुला दि- दिला असतं का नाडी सोडून त्यांनी?
कशाला कशाला ओरडाओरड करताय
हा सोड.
हा काय डोकं इथं? मग तुला येतं तर तुला घरीच करायचं ना मग सगळं.
काय करायचं ते कर.
बाबा? बाबा पाठ चोळून द्या माझी.
हा थांबा बाई, गाय करू नका.
कशाला आलो कोण आपण इथं?
तुम्हाला काय माहिती माझं किती दुखतंय?
मी चोळली असते ना रात्री पाठ.
हा चोळता ना तुम्ही.
हा बस गागू नका. रात्रीचं चोळत येतं तो रात्रीचं बाईला आदू करून ठेवलं आणि वर मग बॅ चोळल्याच ती.
चोळ पाटक्यान.
हा करायचं असं सुमार नाही तुला.
बघा ना बाबा, दुखवून दिलं एवढं आणि किती ओरडताय ते.
हा बास आता बाई बास झाले. तू गण शहाणी यावर तू नाही म्हणूस तर त्याला पार आजारी करूस तुला पार त्यानं जाम केलं तरी तू नाही म्हणली नाही.
माझी काय चुकी आहे बाबा याच्यात, तुम्ही सांगा.
हा काय चुकी या का तोडून टाकता माहिती का?
औषधाचा कसा बेकार वास आलाय.
हा भाऊ औषध किती लांबच आहे ते.
कुठून आणलं?
हा थायलंड
आ बाबा.
कुठून?
थायलंड.
डायरेक्ट
हा बाई कस काय वाटत?
हा बाबा. हा बाबा छान वाटतंय.
हा चांगलं वाटतं ना?
हा
हा पाय आपला हात कस काय मला सांग.
आ भारी.
हा
आ बाबा हळू.
जशा गुदगुल्या होत असेल ना? हा आणि मग?
होईल बर.
आ बाबा हळू.
आणि हळूच करू राहिले ना मी, हळूच करू राहिले, घाबरू नको.
आ दुखतंय ना. आओ सांगा की त्यांना काही.
थोडाफार त्रास होणार आता तो दुख नवीन दुख नाही ना ग.
हा आ
थोडी कळ काढ,
थोडी कळ काढू. हा
हळूच चोळा.
तू हात लावू नको बायला, मी नीट करून देतो. मग तुला संध्याकाळी मोकळं राहील परत.
टोचत असते ना हात त्याच्या हिंडे.
हा बाबा दुखतंय, हळू जरा.
हळूच हळूच
थांबात बाई बाई इथपर्यंत आला ना
होईल नीट.
आ
एवढं दुखत आहे ना?
थोडी
आ
हा
थोडी कळ काढा आता,
हळू बाबा.
पा हा थांबा थांबा थांबा.
बस बस बस. आई ग.
जमलं
हळू
आ,
थोडी कळ काढा.
बस का?
आ, बस.
हा
बाबा कायम तर नाही
हा बाबा झालं का?
बस बस. हा बाई हे बघ, हे बांधता येईल का तुला का बांधून देऊ?
आ, बांधून द्या ना बाबा तुम्हीच.
सोडला आता बांध ना काय कायमचं नाही मोडलं कंबर होय.
हा काय माहिती आता उठल्यावर बघते.
बरं बाई तुला कसं वाटलं मला सांग, कसं वाटलं?
बाबा थोडं चालून बघू.
नाही चालेल तुला आता काही प्रॉब्लेम नाही, पण मी तुला काय सांगतो आता इकडून पुढे सावध राह. एक ध्यानात ठेव बाई,
बरं बाबा.
सावध राय.
नवरा असला ना, ऐक, नवरा असला ना किती टाइम काय हे करायचं आपलं पार एवढं दुखणं वाढवस तर नाही करायचं कधी.
हम्म हम्म बरं बाबा.
तू नको सांगू आम्हाला, आम्ही करतो काय करायचं ते.
म्हणजे
ते काय चुकीचं सांगताय का? एवढं चिडताय त्यांच्यावर.
म्हणजे आणून चुकी केली का मी इथं तुला?
बरोबर बोलताय ना बाबा?
बरं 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 मी काय म्हणतो बाई ऐक, आता बाई एकदा चोळ्याने काय फरक पडणार नाही तुला लगेच.
बाबा सांगा. हम्म. हा
तर मी काय म्हणतो आता ऐक, संध्याकाळी मी येतो अकरा वाजता.
कशाला? तू नको येऊ, आता झालंय ना ओके.
बघते.
अरे बाबा, एकदा चोळल्याने नाही फरक पडणार.
चालेल.
पडलाय पडलाय.
मी रात्री अकरा वाजता येतो, बारा हाताने चोळून देतो रात्री परत.
नाही तू नको येऊ.
का?
अकरा वाजता
हा, अकरा वाजता.
नाही नाही अकराला कशाला, आपलं काम राहील ना मग या आल्यावर.
दुखायला लागलं परत तर मग चोळून देतील ना.
नाही आज नाही काही करायचं, मी बाहेर झोपतो. हा
मग मी
जर दवाखान्यात गेले ना तर इतके पैसे लागतील तुम्हाला तरी फरक पडणार नाही.
हम्म.
एकदा रात्री मी येतो तेवढं चोळून देतो, परत तुम्हाला कोणाकडे जायचीच गरज नाही.
नाही नाही आम्ही कुठं जाऊ पण तो इकडे नाही यायचो आता.
का बरं
नाही तू कुठं हात लावितोय?
बाई? तसं वाटलं तुम्हाला? कुठे लावलं मी तुम्हाला का तुम्हाला दाखवलं मला काही?
कुठं हात लावला हो त्यांनी? काय पण बोलता का?
नाही मला नाही ते सहन होत. माझ्या समोर तो नाडी सोडतोय आणि मी बघत बसू का?
पा पाहो किती संशयखोर माणूस तुमचा.
मग तुम्ही सोडायची ना, तुम्ही का नाही सोडली?
चल तुला घरी गेल्यावर सांगतो, सगळं सोडतो. चल उठ इथून चल.
आता काय सांगता परत? चला येऊ का बाबा?
बरं मी काय पैसे द्या ना चोळायचे.
हा पैसे इकडे तिकडे हात लावितो. हा तो केसच टाकीतो.
म्हणजे
थांब, बाया माणसाला हात लावितो.
अय मी चोळे तुला दिसतो ना?
हा याचा चोळ्या तो कुठून आणले रे बाटल्या? हा दे फेकून.
हा ए काय
कशाला भांडणं करताय त्यांच्यासोबत तुम्ही?
चल ह्या बाटल्या, शांत बस.
ए
ह्या बाट ह्या बाटल्या भेटल्या तर तू शांत बस.
द्या त्यांच्या ह्या बॉटल, त्यांच्या आहेत ना त्या, देऊन टाका.
ह्या बाटल्या घेऊन जो रात्री पाठ चोळतो तू. चल हा चल.
तुम्ही देणार का चोळून?
अरे अरे बाबा ते आहे.